सर, काय सांगणार तुम्ही? आज जे आहे मालेगावमध्ये जे आरोपी असलेले हिंदू आहे त्यांना जे आहे निर्दोष साबित केलं गेलं आहे, कशा प्रकारची प्रतिक्रिया तुम्ही देणार यावर?
जोशी मॅडम, हा प्रतिक्रियाचा विषय नाही आहे. मी असं कसं बोलू शकतो की हा हिंदूवर न्याय झालेला आहे. मालेगावमध्ये बंबब्लास्ट झाला होता त्यावेळी हा संपूर्ण देशाला एक दुःखाचा एक मेसेज गेला होता. हा दुर्भाग्य आहे की प्रज्ञासिंग ठाकूर पूर्व सांसद आणि प्रसाद पुरोहित कर्नल, हां, हा लोकांवर आरोप होता की हा हिंदू आतंकवादी आहे. हा दुर्भाग्याचा विषय होते. माननीय बाळासाहेब ठाकरे आम्ही सर्व शिवसैनिकला हा शिकवतो की आम्ही कधी असं बोलू शकतो नाही की हा आतंकवादी आहे, हा धर्माचा आतंकवादी आहे. आतंकवादी होते, हा बमब्लास्ट केले होते, हा बमब्लास्टमधून किती लोकांचा जान गेला, माल खपत गेला, याबद्दल संपूर्ण देशाचा दुःखाचा विषय होता. आज माननीय न्यायपालिकानं हा न्याय दिलेले नाही, ह्याबद्दल मी धन्यवाद देतो. संपूर्ण देशामध्ये एक खुशीचं लहर आहे की 17 वर्षानंतर हा न्याय भेटला, हा खरी न्याय भेटला, याबद्दल मी अभिनंदन करतो न्यायपालिकेला. न्यायपालिकेला विश्वास झाला, बस एवढं आपण बोलू शकतो. हिंदू मुस्लिम यांनी हा धर्मामधून आपण वाटू शकतो नाही.